ladki bahin योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे आलेली बघा. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी खूप महत्त्वाचं एक त्यांच्या एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी एक खूप मोठी घोषणा केलेली आहे. बघा काय असतं की एखाद्या जबाबदार नेत्याकडून आणि विशेषतः करून राज्याच्या उपमुख्यमंत्र्याकडून आणि खास करून अजितदादाकडून अशा प्रकारचं विधान जे आहे पुढे येणं, या विधानाला प्रचंड असाधारण महत्त्व आहे. कारण की बघा त्यांनी जे काही विधान केलेलं आहे ते विधान त्यांनी एका कार्यक्रमादरम्यान केलेलं आहे. तर एक लक्षात ठेवा, त्यांनी सांगितलं की ladki bahin yojana जी आहे तर ही योजना या महाराष्ट्र राज्य शासनाची अत्यंत महत्त्वाची योजना आहे आणि ही योजना एक दोन वर्षे नाही तर तब्बल पाच वर्षे ही योजना चालू राहणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा लाडक्या बहिणींसाठी बघा खास करून अजितदादा पवार यांचं जे विधान आहे याला आता जे आहे महत्त्व आहे, त्यामुळे मी खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. आता खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी आज आज जे विधान केलेलं आहे की तब्बल पाच वर्षे जी आहे ladki bahin yojana जी आहे चालूच राहणार आहे. त्यामुळे याच्यातनं एक गोष्ट तर आता क्लिअर झालेली आहे की लाडक्या बहिणींना आता पुढील पाच वर्षे जी आहे अजिबात चिंता करायची गरज नाही. पण एक लक्षात ठेवा की याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. फायदा म्हणजे कसा माहिती आहे, फक्त हे जे काही तुम्हाला पैसे मिळतात, हे जे लाभ मिळत आहे, तर हा लाभ खास करून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. म्हणजे महिलांना जे आहे याच्यामधून आर्थिकदृष्ट्या तुम्हाला सक्षम कसं होता येईल, तुमच्या पायावर उभं राहण्यासाठी तुम्हाला अधिकाधिक कसं आहे या योजनेच्या दृ दृष्टिकोनातून कसं तुम्हाला मदत पोहोचवता येईल, हे खरं तर शासनाचं जे आहे धोरण आहे. आणि याच्यामध्ये पण बरेचसे काही इतर पण घटक आहेत, जसं की आरोग्य, चांगल्या आरोग्यासाठी पण ते हालाकी कशासाठी पैसे वापरायचे वगैरे वगैरे, हे लाडक्या बहिणीचा स्वतः त्या लाडक्या बहिणीचा जो आहे निवड असेल किंवा त्या लाडक्या बहिणीचा जे आहे तो निर्णय असेल. पण एक महत्त्वाची गोष्ट की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत की त्या कमेंट्समध्ये सांगतात की आम्ही असा छोटासा व्यवसाय चालू करायला आहोत वगैरे वगैरे असं बरेचसे. आणि याच्यामधून पण शासनाला पण कुठेतरी एक संदेश जाईल की लाडक्या बहिणीला जो आम्ही पैसा देत आहोत तर त्याच्यातनं लाडकी बहीण जी आहे घराचा जो काही त्याला आपण म्हणूया संपूर्ण डोलारा सांभाळता सांभाळता लाडकी बहीण बचत गटाच्या माध्यमातून, लाडकी बहीण इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून माध्यमातून लाडकी बहीण स्वतः जे आहे छोटा मोठा व्यवसाय करीत आहे आणि त्याच्यातनं जे आहे एक रुपयाचे दोन रुपये कसे होतील सेव्हिंग करून म्हणा किंवा या योजनेचं जे आहे एक जे काही एक एक रुपया जे मिळतो आहे तर त्याचं चीज कसं करत आहे, म्हणजे त्याचं सोनं कसं करीत आहे लाडकी बहीण, हे या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पाच वर्षे जे आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना संधी आहे की या पैशांचा योग्य उपयोग करून तुम्ही राज्य शासनाला आणि महाराष्ट्र एकंदरीत आपल्या लाडक्या महाराष्ट्राला संदेश देऊ शकता की बघा आम्ही त्या पैशाचा किती चांगल्या पद्धतीने उपयोग केलेला आहे. तर ही एक खूप संधी आहे. कारण की बघा एक वर्षासाठी असले असते तर आपण म्हणलो असं थोड्या कालावधीसाठी, पाच वर्ष आणि ते पण जबाबदार व्यक्तीकडून असं विधान येणं याला असाधारण व्यक्ती जे असाधारण महत्त्व आहे, त्यामुळे हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पाच वर्ष म्हणजे बघा ना मजाक नाही, खूप मोठा कालावधी आहे. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणी लक्षात ठेवा आत्तापर्यंत पात्र झालेल्या नाहीत त्यांच्या संदर्भात पण आपण आपल्या चॅनलवर आवाज उठवणार आहोत की त्यांना पटकन फॉर्म भरण्याची संधी द्या. या संदर्भात आपल्या चॅनलवर लगेच आपण काही वेळ म्हणजे यांनी म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण नक्कीच त्याबद्दल जे आहे सरकारला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण विनंती करणार आहोत आणि ते नक्कीच त्याचं जे आहे दखल पण घेतल्या जाईल. आता खूप महत्त्वाचं म्हणजे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी जे पाच वर्ष जे आहे अजितदादा जे पवार अजितदादा पवार जे म्हणाले आहेत, तर एकदा ते एक्झॅक्टली काय म्हणाले हे एकदा आपण ऐकूयात, त्यानंतर मग मी बोलतो तुमच्याशी परत.
मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, उद्याची पाच वर्ष आपल्या हातामध्ये, आपण कुठल्याही परिस्थितीत ladki bahin yojana बंद करणार नाही. मला थोडंसं ओढाताण होतीये, परंतु मी त्याच्यातनं मार्ग काढलेला आहे. पुढं काय कशा पद्धतीनं केव्हा वाढ करायची परिस्थिती अनुरूप मी पण निर्णय घेईन. मी परवा सभागृहामध्ये पण सांगितलं, सगळे सोंग करता येतात ते, कारण पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय आणि एवढी मोठी रक्कम मार्केटमध्ये येते.
आणि त्या रकमेतून लाडक्या बहिणींना खूप मोठी संधी आहे की त्या छोटूसा त्यांचं जे काही स्वप्न आहे तर ते पूर्ण करू शकतात. हालाकी स्वप्न काही पण असू शकतं, छोटा मोठा व्यवसाय करणं किंवा तुम्हाला जे काही ज्या पद्धतीने तुम्हाला आवड निर्माण किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला ते खर्च करायचे त्या पद्धतीने करू शकता, पण चांगलं जे आहे उदाहरण जे आहे सेट करू शकता.
मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, उद्याची पाच वर्ष आपल्या हातामध्ये, आपण कुठल्याही परिस्थितीत ladki bahin yojana बंद करणार नाही.
एकदा ऐका परत. जाता जाता एकदा सांगतो तुम्हाला की ज्या ज्या लाडक्या बहिणींना फॉर्म भरणे त्यांचे राहिलेले आहेत किंवा त्यांनी फॉर्म भरलेले नाहीत कोणत्याही कारणानिमित्त, एक डॉक्युमेंट्स नव्हतं किंवा कोणतंही छोटंसं कारण ज्या कारणामुळे त्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरणं राहिलेला आहे, तर अशा लाडक्या बहिणीच्या बाबतीत आपल्या चॅनलवर नक्की आपण आवाज उठवूयात, जेणेकरून त्या लाडक्या बहिणीला पण जे आहे त्या लाडक्या बहिणीचा हक्क मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण या चॅनलवर शंभर टक्के येणाऱ्या टायमामध्ये आवाज उठवणार आहोत, त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.